आता आपण करणार आहोत पातोळ्या. त्यासाठी आपण खोबरं घेतलंय, गूळ घेतलंय आणि वेलची घेतली. वेलचीची पूड करून घ्यायची आणि खोबरं आणि गूळ एकत्र आपण करून घ्यायचंय कढईत. तूप घेतलंय. गूळ खोबरं परतायच्या आधी आपण हे थोडंसं कढईत टाकून घेणार आहोत, म्हणजे चिटकणार नाही. आपण कढईत आपण दोन चमचे, एक ते दीड चमचाच तूप टाकून घेणार आहोत. तूप थोडं पसरून घ्यायचंय आणि मग आपण त्याच्यात खोबरं आणि गूळ असं व्यवस्थित परतून घ्यायचंय. गूळ मिक्स झालं पाहिजे त्याच्यात, इथपर्यंत परतायचं आहे ते आपण. व्यवस्थित ढवळून घेऊन गूळ हे वितळलं पाहिजे आपलं. आपलं सगळं गूळ आता वितळले गेले आणि सुकं सुद्धा झालेले आहे. आपण याच्यात वेलचीची पूड टाकून घेणार आहोत आणि मिक्स करून एका वेगळ्या भांड्यात काढून घेणार आहोत दुसऱ्या. पातोळ्याच्या कव्हरसाठी आपण एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, साखर घेतली अर्धा चमचा आणि अगदी थोडं मीठ घेतलेलं आहे चवीपुरतं, आणि एक चमचा आपल्याला तूप लागणार आहे. आपण सारण ज्याच्यात करून घेतलेलं आहे तेच भांड आहे, त्याच्यात आपण एक वाटी पाणी टाकणार आहोत आणि पाणी व्यवस्थित गरम होऊ द्यायचंय. तांदूळ जर जुना असेल तर पाणी थोडं जास्ती घालायचंय. त्याच्यात आपण मीठ आणि साखर घालून घेणार आहोत आणि एक चमचा तूप घालायचंय. आपण मोदकाचे उकड काढतो तसंच करायचंय. हे पाणी जरा चांगलं उकळू द्यायचंय आणि मग आपण ह्याच्यात तांदळाचं पीठ टाकून उकड काढायची त्याची. पाणी उकळलंय आणि आता आपण त्यात तांदळाचं पीठ घालून घेणार आहोत आणि हे पटपट ढवळायचंय. गॅस बारीक करायचा आहे म्हणजे गठळे होणार नाहीत. नॉनस्टिकचं भांडं असल्यामुळे ह्याला चिटकणार नाहीये काही, शक्यतो असंच घ्यावं. आपली उकड तयार आहे. आपण एका ती ताटात काढून घेणार आहोत आता.
आता आपलं हे पीठ आहे जे आपण भागवून घेतलेलं आहे, उकडून घेतलेलं आहे, ते जरा मळून घ्यायचं आहे आपल्याला. हाताला थोडं पाणी लावून घ्यायचं आहे, गरम असतं कारण हे आत्ताच आपण काढलेलं आहे, ते हाताला चिटकणार नाही पाणी लावल्यामुळे. आता हे मळून झालेलं आहे. आता आपण पातोळ्या करून घेणार आहोत. आपल्या पातोळ्यांसाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे हळदीचं पान आहे, ते आपण घेणार आहोत. याच्यात आपल्याला पातोळ्या करायच्यात. हे जर तुम्हाला मिळत नसेल तर केळीच्या पानात केल्या तरी चालू शकतील, पण याचा एक सुगंध छान येतो. आपलं हे पान खूप मोठं आहे, आपण हे आपल्या चाळणीच्या आकारात थोडंसं कापून घेणार आहोत साईजमध्ये, म्हणजे ते आपलं व्यवस्थित बसेल त्याच्यात. पानाच्या शिरा आहेत ज्या बाजूला त्या बाजूनीच घ्यायचे आपल्याला. ही मागची बाजू आहे, ह्या इथे नाही लावायचं आपल्याला, इकडे आपण तेल लावून घे तूप लावून घेणार आहोत. पानाला थोडा तुपाचा हात लावून घ्यायचा आहे, अगदी किंचित, आणि हा गोळा असा ठेवून तो थापायचा आहे याच्यावर, पातळ थापून घ्यायचा आहे. असं हे सगळं पानभर पीठ लावून घ्यायचं आहे, पातळ थापून घ्यायचं आहे. आता आपण याच्यात सारण घालून घेणार आहोत. सारण एकाच बाजूला घालायचं आहे, असं एका बाजूला सगळं सारण लावून घ्यायचं आहे आणि नंतर हे पान असं फोल्ड करायचं आहे. हे व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे. हे बघा, हे असं दिसेल. इथनं आपलं सारण आपल्याला बंद सगळं आत गेलंय का नाही हे सुद्धा दिसेल. अशाने आपण बंद करून घेणार आहोत पान आणि हे आपल्याला उकडून घ्यायचं आहे.
सगळ्या पातोळ्या झालेल्या आहेत. आपण त्या चाळणीत ठेवलेल्या आहेत. चाळणीला तूप वगैरे लावायची गरज नाहीये, कारण ते आपण पानात ठेवलेले आहेत आणि एकावरती एक ठेवला तरी त्या निघणार आहेत व्यवस्थित. एका भांड्यात पाणी गरम करायला ठेवायचंय आणि पाणी उकळलं की मग आपण अशी चाळणी आपली त्याच्यावर ठेवून चाळणीवर झाकण ठेवायचंय, म्हणजे ते वाफवल्या जातील व्यवस्थित. आणि साधारण दहा ते पंधरा मिनिटं ठेवायचंय. पंधरा मिनिटं झालेली आहेत, आपल्या पातोळ्या झालेल्या आहेत, त्याचा रंग बदललेला आहे पानांचा. आता आपण ते काढून घेऊया. आपण या पातोळ्या काढून घेणार आहोत. थोडं थंड होऊ द्यायची, वाफ एक गेली की मग आपण ते काढून घेणार आहोत. हे असं पान व्यवस्थित निघतं बाजूला, ह्याच्यावर आपल्या पानाच्या शिरा पण दिसतात आणि ही आपली पातोळी तयार आहे.
पातोळ्या.